सुरुवात मग आपण सर्वांनी या मंदिरामध्ये आशीर्वाद घेत के चालू केला आणि काल अर्ज दिलेला असताना सुद्धा आम्ही फिर्यादीच्या मानण्याप्रमाणे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि या बोर्च्याला आम्ही परवानगी नाकारतोय असं अचानक आपल्याला सर्वांना सांगण्यात आलं म्हणून आता आपली सभा इथं होतीय अत्यंत कमी वेळेमध्ये आपल्या पक्षाच्या एका कार्यकर्त्यासाठी तुम्ही सगळेजण एकत्र आलात त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आभार मानतो आपल्या सगळ्यांचं एकत्र आहे ना हे उद्याच्या भविष्यामध्ये कुंडशाहीला कुंडगिरीला आम्ही घाबरणार नाही ना ही दाखवणारी ना गर्दी आज इथे सगळी जमलेली आहे हा मतदारसंघ क्रांतिकारकांचा आहे हा मतदारसंघ थोर पुरुषांचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर क्रांती घडवायची असेल तर ती क्रांती पुन्हा घडवून दाखवून दाखवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही हे येणाऱ्या काळात आपल्याला सर्वांना दाखवून देण्याची आवश्यकता हो आहे नगरपंचायतीची निवडणूक दोन तीन वर्षापूर्वी झाली प्रत्येक घराघरामध्ये जाऊन आम्ही लोकांना विनंती केली या शहरासाठी आम्हाला काय करायचं ही भूमिका आम्ही लोकांसमोर मांडली या शहरातल्या लोकांनी बहुसंख्येनं आम्हाला पाठिंबा दिला आशीर्वाद दिला कुणाला अपेक्षित नव्हतं तशा पद्धतीचा निकाल लावला सहा महिने आम्हाला सर्वांना काम करायची संधी मिळाली सहा महिन्यामध्ये ज्या ज्या रस्त्यांच्या अडचणी होत्या जे जे प्रश्न आम्हाला सांगितले होते विशाल दादा फक्त रस्ते आणि गटरीसाठी बारा कोटी रुपये आम्ही सहा महिन्यामध्ये आणले आणि मी प्रचारासाठी फिरत असताना आपण जिथं बसलो तिथल्या मागच्या वरडामध्ये मला लोक सांगायचे की पाणी सोडलं तर नळात नाळ्या पडायला लागलेत अशी परिस्थिती आहे त्यामुळे आम्हाला पाणी योजना पाहिजे फक्त सहा महिन्यामध्ये साठ कोटीची पाणी योजना आम्ही या शहरासाठी मंजूर करून दाखवली होती पण त्यावेळेस काही लोक संविधानिक पदा पदावरची होती या मतदारसंघातली विशांत परिस्थिती अशी की एखाद काम आम्ही केलं तर ऊर बडवून सांगायचं ते सा आम्हीच केलं म्हणून सांगायची पद्धत नवी पद्धत या मतदारसंघात काही लोकांनी चालू केली आहे पूर्वीचे लोक मला सांगायचे आभा शुक्रवारी आले की सोमवारी पाणी सुटणार आहे म्हणून सांगायचे बातम्या पचायच्या आणि शनिवारी माणसं उपसणाला बसायची पाणी सुटलं पाहिजे ही परंपरा पिढ्यान पिढ्या इथली लोक बघतायत लोकांना फसवायचं खोट बोलायचं निवडणुकीच्या तोंडावरती लोकांना खोट बोलून मतं मिळवायची आणि पुन्हा पाच वर्ष पुष्ठ ना दिसायचं नाही अशा पद्धतीची रीत या मतदारसंघातल्या काही लोकांची आहे गेल्या लोकसभेला या सगळ्या प्रश्नांना उत्तर या मतदारसंघातल्या लोकांनी दिलं आम्ही आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की येत्या विधानसभेला सुद्धा या प्रवृत्तीला उत्तर दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही येणारे विधानसभेला मला सांगायचं आहे नगरपंचायत हातातून जाते असं कळलं आणि काय झालं काय माहित नाही परवा रात्री आमचे एक नगरसेवक आहेत त्यांच्या घरावरती काही लोक पाठवली गेली दरवाजावरती दगड घातला गेला मला त्या लागरसेवक घाबरून रात्री हो एक वाजता फोन आला एक वाजून दहा मिनिटांना आम्ही तिथं पोलीस पाठवले काही मुलं पाठवली ती लोक तिथन हकलून लावली मी पोलिसांना विनंती केली कि रात्रभर तुम्ही तिथे थांबलं पाहिजे माझ्या नगरसेवकाचा अंगाला हात जर लागला तर मी उद्या पोलीस स्टेशनला येऊन बसल्याशिवाय अस्वस्थ बसणार नाही पोलिसांनी रात्रभर त्या नगर सेविकाच्या घराला संरक्षण दिलं रात्री काही वेळ लागत नाही दिवसा काही वेळ लागत नाही म्हणून पहाटेची वेळ पट्ट्यांनी निवडली आया भाई या आमच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये पक्षाला मदत व्हावी म्हणून मदत करत होते पक्षाचा पदाधिकारी म्हणून पक्षाची सत्ता आली पाहिजे म्हणून प्रयत्न करणार यामध्ये काही गैर आहे का आज मागच्या पंचवार्षिक मध्ये संविधानिक पदावरती त्यांनी काम केलेलं आहे एका समाजाचं ते नेतृत्व करतायत आज ते चवठे मुस्लिम समाजाचे सरपंच आहेत समाजामध्ये त्यांची पत आहे आम्ही जुनी पद्धत बघितली होती तीच पद्धत नवी कवटे मंकामध्ये तो दाखवायचा प्रयत्न करतायत की एखाद्या प्रतिष्ठित माणसाला हात घातला तर पुन्हा सर्वसामान्य माणसं आवाज काढायचा प्रयत्न करत नाहीत असं त्यांना वाटलं असावं म्हणून त्यांनी आयातबाईंवर हात घालून प्रयत्न केला घटना घडल्या घडल्या तासावरच मी त्यांच्या घरी पोहोचलो त्यांच्या आई खुर्चीवरती बसल्या होत्या हे मला म्हणतात की रोहित पाटील खालच्या पातळीवरती जाऊन राजकारण करतोय महिलेला मध्ये घेतोय एका शहात्तर वर्षाच्या महिलेला आपल्या हाताने ढकलताना तुम्हाला खालची पातळी आठवली नव्हती का याच उत्तर यांनी देण्याची आवश्यकता हो आहे मी आज सकाळी बघितलं एक प्रेस बाईट दिलेली आहे खर तर एवढा मावळ आवाज ऐकून मला तयार काय झाले केल्यासारखं मला वाटायला लागलं एवढ्या महा आवाजात माणसं बोलायला लागली मी आपल्याला सांगू इच्छितो आतापर्यंत आबांवरती हल्ला झाला आबांच्या त्या काळातल्या सहकार्यांच्या आशीर्वादाने असेल किंवा सर्वांच्या सल्ल्याने असेल आबा शांत बसले काँग्रेस कमिटीमध्ये आभांना मारहाण केली गेली लि, कारखान्यामध्ये आवांना मारहाण केली गेली लि, त्याच्या नंतरच्या काळामध्ये बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आमच्यावरती दगडफेक केली गेली लि, नगरपंचायतीच्या निवडणुकाला हा असा प्रकार घडलेला आहे आतापर्यंत सगळ्यांच्या सल्ल्याने आम्ही शांत होतो समोरून घेत होतो पण माझी जुन्या जनता लोकांना थोडीशी विनंती आहे की काल झालेली मारहाण कायमस्वरूपी माझ्या लक्षात राहील हे मात्र मी निश्चितपणाने आणि ती लक्षामध्ये राहिली का नाही हे पुढच्या एक दोन वर्षामध्ये दाखवल्याशिवाय मी सुद्धा स्वस्थ बसणार नाही सर्वसामान्य माणसावरती हल्ला करायचा सर्वसामान्य कार्यकर्त्याला चेपवायचा प्रयत्न करायचा मतदारसंघामध्ये आपण संविधानिक पदावरती काम करत असताना खासदार म्हणून काम करत असताना कुठल्याही प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही जी कामं होत होती त्या कामांच्या आढावा पडायची भूमिका घेतली या मतदारसंघातल्या तरुण मुलांच्या हाताला काम मिळावं म्हणून आम्ही एमआरडीसी उभी करायचा प्रयत्न करत होतो त्या एमआरडीसी चा सुद्धा हे लोक पडले पण तरी सुद्धा नाकावर टिचून एमआयडीसी मंजूर करून घेतली आणि आता आज विशाल दादा प्रत्येक गावामध्ये फोन केले जात आहेत काल मी पोलीस स्टेशनला होतो मला शहरातल्या एका भागातून फोन आला या शहराशी माझं नातं फार घनिष्ठ झालेलं आहे घराघरात माझा संबंध आहे शहरामध्ये गुन्हा खोटा काहीतरी दाखल केला पाहिजे म्हणून शहरातल्या एका दादा भागामध्ये यांचे काही पदाधिकारी गेले तिथन मला फोन आला की दादा अशी अशी इथं माणसं आलेली आहेत अट्रॉसिटी झाला म्हणून सांगतात आणि आमची काही इच्छा नाही तुमच्या विरोधात कुठला गुन्हा दाखल करायचे आम्ही तो करणार नाही मी त्यांना सांगितलं आपण खरं घडलंय ते खऱ्यानं दाखवायचंय आणि जेवढं घडलंय तेवढाच गुन्हा दाखल करायचा आहे त्यामुळे खोट्या पद्धतीचा गुन्हा दाखवायचं दाखल करायला तुम्ही सुद्धा कोण येऊ नका अकरा हजार मताचं विशालधा शहर आहे एक माणूस खोटं गुन्हा दाखल करायला यांना सापडला नाही म्हणून स्वतःचा पीओ यांना उभा करावा लागला <laughs> खाली मारले असं काही लोकांनी सांगण्याचा प्रयत्न केला आता खरंच तलवार काढली असती तर सीसीटीव्ही फुटेज मध्ये ज्या पद्धतीने बाहेर पडू शकली असते का आम्हाला जर कोणी खोटे दाखल करायचे असते तर आयासबाईंच्या घरामध्ये त्यांच्या आईंना ढकललं गेला त्यांची पत्नी तिथून मधी पडली होती त्यांना मारताना खोटे गुन्हे दाखलच करायचे असते तर त्यांना पुढे करून आम्ही विनयबंगाचा गुन्हा सुद्धा दाखल करू शकलो असतो पण ते संस्कार आमच्यावरती झालेले नाहीत एका माता भगिनीला समाजासमोर उघड पाडण्याचे संस्कार आमच्यावरती झालेलं नाही पण एका शहात्तर वर्षाच्या वृद्धला आपण आपल्या उजव्या हाताने ढकललात त्यावेळेस कुठलं पुरुषत्व सिद्ध करण्याची गडबड तुम्हाला झाली होती हे मला माहित नाही आज निषेध मोर्चेची सुरुवात मगाशी आपण सर्वांनी या मंदिरामध्ये आशीर्वाद घेत चालू केला आणि काल अर्ज दिलेला असताना सुद्धा आम्ही फिर्यादीच्या मानण्याप्रमाणे पुणे दाखल केलेल्या आहेत आणि या मोर्चाला आम्ही परवानगी नाकारतोय असं अचानक आपल्याला सर्वांना सांगण्यात आलं म्हणून आता आपली सभा इथं होतीये हो अत्यंत कमी वेळेमध्ये आपल्या पक्षाच्या एका कार्यकर्त्यासाठी तुम्ही सगळेजण एकत्र आलात त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आभार मानतो आपल्या सगळ्यांचं एकत्र येणं हे उद्याच्या भविष्यामध्ये कुंडशाहीला कुंडगिरीला आम्ही घाबरणार नाही ना ही दाखवणारी ना गर्दी आज इथे सगळी जमलेली आहे हा मतदारसंघ क्रांतिकारकांचा आहे हा मतदारसंघ थोर पुरुषांचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर क्रांती घडवायची असेल तर ती क्रांती पुन्हा घडवून दाखवून दाखवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही हे येणारा कामत आपल्याला सर्वांना दाखवून देण्याची आवश्यकता हो आहे नगरपंचायतीची निवडणूक दोन तीन वर्षापूर्वी झाली प्रत्येक घराघरामध्ये जाऊन आम्ही लोकांना विनंती केली या शहरासाठी आम्हाला काय करायचं ही भूमिका आम्ही लोकांसमोर मांडली या शहरातल्या लोकांनी बहुसंख्येनं आम्हाला पाठिंबा दिला आशीर्वाद केला कुणाला अपेक्षित नव्हतं तशा पद्धतीचा निकाल लावला सहा महिने आम्हाला सर्वांना काम करायची संधी मिळाली सहा महिन्यामध्ये ज्या ज्या रस्त्यांच्या अडचणी होत्या जे जे प्रश्न आम्हाला सांगितले होते विशालदा फक्त रस्ते आणि गटारीसाठी बारा कोटी रुपये आम्ही सहा महिन्यामध्ये आणले आणि मी प्रचारासाठी फिरत असताना आपण जिथं बसलो तिथल्या मागच्या वॉर्डामध्ये मला लोक सांगायचे की पाणी सोडलं तर नळात नाळ्या पडायला लागले अशी परिस्थिती आहे त्यामुळे आम्हाला पाणी योजना पाहिजे फक्त सहा महिन्यामध्ये सात कोटीची पाणी योजना आम्ही या शहरासाठी मंजूर करून दाखवली होती पण त्यावेळेस काही लोक संविधानिक पदा पदावरची होती या मतदारसंघातली विशांतल परिस्थिती अशी आहे की एखादं काम आम्ही केलं तर ऊर बडवून सांगायचं ते सा आम्हीच केलं म्हणून सांगायची पद्धत नवी पद्धत या मतदारसंघात काही लोकांनी चालू केली पूर्वीचे लोक मला सांगायचे आभा शुक्रवारी आले की सोमवारी पाणी सुटणार आहे म्हणून सांगायचे बातम्या पोचायच्या आणि शनिवारी माणसं उपासनाला बसायची पाणी सुटलं पाहिजे ही परंपरा पिढ्यान पिढ्या इथली लोक बघतायत लोकांना फसवायचं खोट बोलायचं निवडणुकीच्या तोंडावरती लोकांना खोट बोलवून मत मिळवायची आणि पुन्हा पाच वर्ष पुस्तक ना दिसायचं नाही अशा पद्धतीची रीत या मतदारसंघातल्या काही लोकांची आहे गेल्या लोकसभेला या सगळ्या प्रश्नांना उत्तर या मतदारसंघातल्या लोकांनी दिलं आम्ही आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की येत्या विधानसभेला सुद्धा या प्रवृत्तीला उत्तर दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही येणाऱ्या विधानसभेला मला सांगायचं आहे नगरपंचायत हातातून जाते असं कळलं आणि काय झालं काय माहीत नाही परवा रात्री आमचे एक नगरसेवक आहेत त्यांच्या घरावरती काही लोक पाठवली गेली दरवाजावरती दगड घातला गेला घातला गेला, गेला मला त्या नगरसेवकाचा घाबरून रात्री फो एक फोन आला एक वाजून दहा मिनिटांना आम्ही तिथं पोलीस पाठवले काही मुलं पाठवली ती लोक तिथनं हकलून लावली मी पोलिसांना विनंती केली की रात्रभर तुम्ही तिथे थांबलं पाहिजे माझ्या नगरसेवकाच्या अंगाला हात जर लागला तर मी उद्या पोलीस स्टेशनला येऊन बसल्याशिवाय स्वस्त बसणार नाही पोलिसांनी रात्रभर त्या नगर प... सेविकाच्या घराला संरक्षण दिलं रात्री काही मेळ लागत नाही दिवसा काही मेळ लागत नाही म्हणून पहाटेची वेळ पट्ट्यांनी निवडली अयासभाई मदद वावी मदद करो या आमच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये पक्षाला मदत व्हावी म्हणून मदत करत होते पक्षाचा पदाधिकारी म्हणून पक्षाची सत्ता आली पाहिजे म्हणून प्रयत्न करणार यामध्ये काही गैर आहे का आज मागच्या पंचवार्षिक मध्ये संविधानिक पदावरती त्यांनी काम केलेलं आहे एका समाजाचं ते नेतृत्व करतायत आज ते कवठे मुस्लिम समाजाचे सरपंच आहेत समाजामध्ये त्यांची पत आहे आम्ही जुनी पद्धत बघितली होती तीच पद्धत नवी कवटे मंचामध्ये तो दाखवायचा प्रयत्न करतायत की एखाद्या प्रतिष्ठित माणसाला हात घातला तर पुन्हा सर्वसामान्य माणसं आवाज काढायचा का प्रयत्न करत नाहीत असं त्यांना वाटलं असावं म्हणून त्यांनी बाईंवर हात घालून प्रयत्न केला घटना घडल्या घडल्या तासाभरच मी त्यांच्या घरी पोचलो त्यांच्या आई खुर्चीवरती बसल्या होत्या हे मला म्हणतात की रोहित पाटील खालच्या पातळीवरती जाऊन राजकारण करतोय महिलेला मध्ये घेतोय एका शहात्तर वर्षाच्या महिलेला आपल्या हाताने ढकलताना तुम्हाला खालची पातळी आठवली नव्हती का याच उत्तर यांनी देण्याची आवश्यकता हो आहे मी आज सकाळी बघितलं एक प्रेस बाईट दिलेली आहे खर तर एवढा ऐकून मला आली नेमकं काय मी काय चुकीचं केल्यासारखं मला वाटायला लागलं एवढ्या महा आवाजात माणसं बोलायला मी आपल्याला सांगू इच्छितो आतापर्यंत आबांवरती हल्ला झाला आबांच्या त्या काळातल्या सहकारांच्या आशीर्वादाने असेल किंवा सर्वांच्या सल्ल्याने असेल आबा शांत बसले काँग्रेस कमिटीमध्ये आबांना मारहाण केली गेली लि, कारखान्यामध्ये आबांना मारहाण केली गेली लि, त्याच्या नंतरच्या काळामध्ये बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आमच्यावरती दगडफेक केली गेली लि, नगरपंचायतीच्या निवडणुकाला हा असा प्रकार घडलेला आहे आतापर्यंत सगळ्यांच्या सल्ल्याने आम्ही शांत होतो समोरून घेत होतो पण माझी जुन्या जनता लोकांना थोडीशी विनंती आहे की काल झालेले मारहाण कायमस्वरूपी माझ्या लक्षात राहील हे मात्र मी निश्चितपणाने सांगतो आणि ती लक्षामध्ये राहिले का नाही हे पुढच्या एक दोन वर्षामध्ये दाखवल्याशिवाय मी सुद्धा स्वस्थ बसणार नाही सर्वसामान्य माणसावरती हल्ला करायचा सामान्य कार्यकर्त्याला चेपवायचा सा प्रयत्न करायचा मतदारसंघामध्ये आपण संविधानिक पदावरती काम करत असताना खासदार म्हणून काम करत असताना कुठल्याही प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही जी कामं होत होती त्या कामांच्या आढावा पडायची भूमिका घेतली या मतदारसंघातल्या तरुण मुलांच्या हाताला काम मिळावं म्हणून आम्ही एमआरडीसी उभी करायचा प्रयत्न करत होतो त्या एमआरडीसी चा आढावा सुद्धा हे लोक पडले पण तरी सुद्धा नाकावर टिचून एमआयडीसी मंजूर करून घेतले आणि आता